ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. फडणवीसांनी केला ओबीसी समाजाचा अपमान. जरांगेंच्या दबावाला बळी पडून ठाण्याच्या जागेसाठी अतिशय क्षुल्लक कारणासाठी जातीवादी देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीचे राष्ट्रीय नेते अन्न व नागरी पुरवठा मंत्री माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनरावजी भुजबळ यांना उमेदवारी देण्यासाठी टाळाटाळ केली. त्यांचा राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन, ओबीसी राजकीय आघाडी, सर्व ओबीसी संघटना, ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध जाहीर निषेध राज्यभर करण्यात येत आहे. केंद्रीय नेत्यांनी सुचवून देखील राज्य नेतृत्वानं मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी लवकर जाहीर न केल्यानं तमाम ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. महायुतीला ओबीसी मतांची आवश्यकता नाही का? ओबीसी समाजाचा सवाल आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना नाशिकमध्ये लोकसभा उमेदवारी देण्याच्या सूचना राज्यातील नेत्यांना दिल्या होत्या. मात्र एक महिन्याचा कालावधी उलटून देखील राज्यातील नेत्यांनी उमेदवारी जाहीर न केल्यानं मंत्री छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे राज्यातील ओबीसी वर्गामध्ये तीव्र रोष असून राज्यातील नेतृत्वाचा आम्ही तीव्र निषेध करतो, असं एका पत्रकाद्वारे पत्रकार परिषदेत लिंगे यांनी म्हटलं आहे. ओबीसी समाजाच्या वतीनं देण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांनी राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवारी करावी असे आदेश दिले होते. दिल्लीतील वरिष्ठांचे आदेश असताना राज्यातील नेत्यांनी तीन आठवड्यातून अधिक काळ कुठलाही निर्णय होत नसल्यानं याचा फायदा समोरच्या विरोधी उमेदवाराला होत होता. यामुळे पक्षहितासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतली. यामुळे राज्यभरातील ओबीसी वर्गामधील ओबीसींना डावलले जात असल्याची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे देशात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत ओबीसी समाज निर्णय घेतला आहे. कुठला कोणाला मतदान करायचे ठरविले आहे. ओबीसीने आता एकच काम करावे. आपलाच पक्ष, आपलाच उमेदवार, आपलीच मतं आणि आपलंच सरकार बनविण्यासाठी ओबीसींनाच मतदान करा. ओबीसी उमेदवार नसेल त्या ठिकाणी एस सी, एस टी, अल्पसंख्याक यांना मतदान करा. भाजप, शिवसेना, शिंदे गट, घड्याळ गट या जातीवादी पक्षांना मतदान करू नये. जातीवादी मराठ्यांना मतदान करू नका. बाकी कोणालाही मतदान करा. त्यांना या त्यांची जागा दाखवून द्यावी. ज्या कारणामुळे भुजबळ साहेबांची उमेदवारी नाकारली त्यामुळे या घटनेचे पडसाद देशभर ओबीसी समाजात उमटले आहेत. याचा फटका एन डी ए आघाडीच्या पक्षाला बसल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार. आता आपण गुन्हेगार व्हायचं की आपलं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या भावी पिढीसाठी संविधान वाचवण्याची, देश वाचवण्याची, ज्यांची देश निर्माण केला अशा ओरिजिनल ओबीसींनाच मतदान करा, असं आवाहन शंकरराव लिंगे यांनी पत्रकार परिषदेत केले. पत्रकार परिषदेला डॉक्टर माधुरी पारपल्लीवार, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार अर्जुनदादा सलगर, ॲडव्होकेट राजन दीक्षित, व भैरव बाळकोटे, बापूसाहेब भंडारे, सोलापूर जिल्हा समता परिषद उपाध्यक्ष कांतीलाल राऊत, सुभाष राऊत इत्यादी ओबीसी समाजाचे नेते मान्यवर उपस्थित होते. ओबीसी एकता महापरिषद त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक तसेच चौऱ्याण्णव बावीस शून्य सहा सत्याऐंशी एकाहत्तर. वरील प्रमाणे बातमी आपल्या लोकप्रिय बातमीपत्रात प्रसिद्ध करावी ही नम्र विनंती आहे. आपला विनीत सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे.